Student Academy मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज दोन टाईपचे स्पीड पाहणार आहोत, एक युनिफॉर्म आणि दुसरी नॉन युनिफॉर्म स्पीड. जर ऑब्जेक्ट इक्वल टाइममध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर करत असेल तर त्याला आपण युनिफॉर्म स्पीड म्हणाल, आणि जर ऑब्जेक्ट इक्वल टाइममध्ये अनइक्वल डिस्टन्स कव्हर करत असेल तर त्याला आपण काय म्हणाल? Non uniform speed. आता या सोप्या एक्झाम्पल वरून आपण समजून घेऊ. स्टार्ट करा रे दोघं. पहा, कृष्णा एक समान गतीनं चलत आहे तर याची स्पीड युनिफॉर्म आहे. अच्युतची स्पीड कमी जास्त होत आहे तर त्याची स्पीड नॉन युनिफॉर्म होत आहे. तिकडे पहा, इथं पहा, एका से-, सेकंदामध्ये ऑब्जेक्टनं एक मी-, दोन मीटर डिस्टन्स कव्हर केले, पुढच्या दो एका सेकंदामध्ये सुद्धा दोन मीटर, म्हणजे प्रत्येक एका सेकंदामध्ये ऑब्जेक्टनं दोन मीटर डिस्टन्स कव्हर केले, म्हणजे इक्वल डिस्टन्स कव्हर केले. इथं पहा, पहिल्या एका सेकंदामध्ये ऑब्जेक्टनं तीन मीटर डिस्टन्स कव्हर केले, दुसऱ्या सेकंदामध्ये दोन मीटर, त्याच्यानंतरच्या सेकंद एका सेकंदामध्ये एक मीटर, नंतर तीन मीटर, म्हणजे प्रत्येक वेळेस टाइम समान आहे. इथं डिस्टन्स वेगवेगळ्या ऑब्जेक्ट कव्हर करत आहे, म्हणजे ते झाली नॉन युनिफॉर्म स्पीड. आणि इथं प्रत्येक एका सेकंदामध्ये ऑब्जेक्ट इक्वल डिस्टन्स कव्हर करत आहे, म्हणजे हे झाली युनिफॉर्म स्पीड. धन्यवाद.